हॅलो, हाय, नमस्कार. Rohini Gaikawad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हो का, <clears throat> आपल्याला लय मोठं गिफ्ट आलेलं आहे बघा. ह्याच्यात काय आलं ते दाखवणार आहे. त्याच्या अगोदर सांगते, आपल्या वॉशिंग मशीन पडलेली आहे बंद. बंद म्हणजे तशी चालते वॉशिंग मशीन, त्याचा प्रॉब्लेम दाखवते काय झालं. हे लबर आहे बघा, हे लबर आहे ना, हे लबर बघा अशी खराब झाले बघा. बघा, पूर्ण निघले बघा, अशी खराब झाली आणि ह्यातनं निघत होता दोर. आता हे पूर्ण पार्ट आतमधला ते ड्रम आहे ना बसवायचं आहे नवीन, आणि हे लबर पण नवीन बसवायचं आहे. हे ड्रमच 8,000चं आहे, पण आपले वॉरंटी असल्यामुळे ते आपल्याला ड्रम त्यांनी दिलेला आहे. आणि लबर आहे ते 2500चे लबर आहे, पण ते आपल्याला थोडे पैसे कमी करणार आहेत. हो का, हे तुटून तुटून हो का ह्याच्यात पडलं आहे लबर, आणि त्याचं कपडे टाकलं की धूर निघत होता 4 दिवस तरी. मी फोन केला डायरेक्ट दुकानात, मग त्यांनी कंपनीचा नंबर दिलेला आहे. आपल्या हायरची क्वालिटीची मशीन आहे आणि 1.5 वर्ष झालं अजून. त्यासाठीच बघा त्यांना फोन केला होता, ते आज येणार आहेत. हे पूर्णपणे बसवणार आहेत आणि लबर पण, आणि परच्याला पूर्ण आता साफ करून वगैरे घेणार आहे आम्ही बसवून. बघा, हे असं आलेलं आहे दाखवते. आता लबर येताना ते आणणार आहेत आपल्याला. हे एवढा मोठा पार्ट आहे, हे ड्रम आहे, हलकंच आहे वाटतंय, जाड पण.
सफरचंद, लाल सफरचंद, पेरू आहे पेरू.
अशा पद्धतीचं आहे. नीट बसू. बघा, हे पण आहे, ह्याला बसवायचे, ह्याच्यावर बसवायचं असं, आणि हे पण आहे, टाकलेलं आहे. राहू द्या. ह्याला व्यवस्थित बसवू. हे असा ड्रम बसवायचा आहे, मग लबर बसव आणि मग चालू करायचे. कपडे धुवून धुवून ते मिशन हे झाले, काय आपण बंद करते आता हे. मगाशी ह्यांनी बघितलं उघडून, तिकडं होता बॉक्स.
हे दुसराच माणूस आलाय आणि रिपेअर येऊन दुसराच येणार आहे. मग हे जुना ड्रम आहे ना, ते घेऊन जाणार आहे. बघा आवाज कसा येतोय. बघा. कुई कुई आवाज येणार, लय आवाज येत होता. नवीन ड्रम टाकणार आहेत आणि जुना ड्रम ती घेऊन जाणार आहेत. तर मग त्याला लबरचे नुसते ड्रम तर ते त्यांच्यातर्फे आपल्याला देणार आहे ते, कारण वॉरंटीची आपली ही आहे, वॉरंटीची वॉशिंग मशीन असल्यामुळे आपल्याला बसलं ते स्वस्तमध्ये फुकट बसला आहे ड्रम. आणि लबरचे 2500 रुपये सांगितलं, पण नंतर कमी करून मी म्हणलं आम्ही जुनं कस्टमर आहे हे ते बोलल्यानंतर त्यांनी 1800 रुपये द्या म्हणलं, तर 1800 रुपयामध्ये करून घेणार आहे. संध्याकाळी आल्यावर तुम्हाला दाखवते वॉशिंग मशीन चालू करूनच दाखवते वाटलंच तर, की रिपेअर झाल्यावर कसं भांडं बसवलं कसं नाही दाखवणारच आहे. तो येणार आहे 3 वाजता. बघू आत्याला ते सांगितलं थांबायला, बघू थांबते का, तर मला जमलं तर मी येणारच आहे. चला तर मग दाखवते तुम्हाला. तर कुणीतरी हे कारस्थान केलं आहे असं मला वाटतं आहे. ते लबर कोण म्हणते की लबर कपडे धुवून खराब होतो, कोण म्हणतं आहे की कापलं गेलेलं आहे, असं कुणीतरी कारस्थान केलं आहे. तर जाऊ द्या, काय का असं देवाला डोळे, आपण काय बघितलं नाही. तर ठीक आहे, सांगते तुम्हाला संध्याकाळी आल्यावर दाखवते मशीन कशी काय चालू होती. ड्रम बसवला आहे त्यांनी, मग ड्रम बसवताना वगैरे मी नसणार आहे, पण जर आली तर तो उशिरा आला तर येणारच आहे मी. मी तुम्हाला शूटिंग काढून दाखवते, ठीक आहे. तर गाईज वाट बघून बघून दमलो, पण आज वॉशिंग मशीन मला धुवायला पडायला लागलं.
आपण गोंधळ दिसणं, आपलं बोलणं जर ऐकू जाणं, हे सगळं भूतांचा आणि गोंजाचा बंदोबस्त करण्याची व्यवस्था केलेली आहे मी.
गोधड्या ती
चला सगळ्या आता दाखवतो तुम्हाला मी. भूत उतरवून टाकतो तुमची.
कुठला लागलाय का
तांत्रिक पण तिथे वाटच बघतोय तुमची. चला लगेच घेऊन जायला पुढे.
चंद्रमुखी? मग तर कसं काय?